महाराष्ट्रामध्ये अंजीर लागवडीसाठी दोन जिल्हे फार प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि दुसरं पुणा. पुणे जिल्ह्यामध्ये सासवड आणि पुरंदर एरियामध्ये पुणा फिग नावाची व्हरायटी फार तिथं फेमस आहे आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या खुलताबाद, गंगापूर तालुक्यामध्ये दिनकर नावाची व्हरायटी फार फेमस आहे. मी अशाच एका दिनकर व्हरायटी असलेल्या अंजिराच्या बागेमध्ये उभा आहे. दिनकर नावाच्या अंजिराच्या व्हरायटीचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं जातं, त्याची मार्केटिंग कशी केली जाते, रोग किडी किडीचं व्यवस्थापन कसं केलं जातं, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या शेतकऱ्याकडून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकऱ्याचं स्वागत करत आहे. यात आता तुम्ही ही दिनकर नावाची जात लावलेली आहे, तर ही किती क्षेत्र आहे आणि किती वर्षाची बाग आहे
हं. सर ही सहा वर्षाची अं, बाग आहे.
तुमचं?
टोटल तीन एकर क्षेत्र आहे, सहाशे झाड आहे आणि ते दीड एकरचं आणि हे दीड एकर, पाच वर्षाचा आणि सहा वर्षाचा.
हां, तुम्ही फळं किती वर्षापासून सुरू केलेली आहे त्याची?
हे सर एक एक वर्षानंतर चालू होतं सर हे फळ, एक वर्षानंतर चालू होऊन जातो हा बाग.
एक वर्षानंतरच. या भागामध्ये पुन्हा फिग नावाची व्हरायटी लावली जाते आणि तुमच्या भागामध्ये दिनकर लावली जाते.
हम्म, हम्म. दिनकर.
काय फरक आहे का त्यामध्ये?
हो सर, दिनकर ही जाते ना, ही लाफीवर जास्त जाते आणि दिन लाफीवर जास्त जाते म्हणजे अं, वाढ जास्त वाढ जास्त असते, वेली जास्त जाते.
हां, बर, हां,
आणि जो पुन्हा पीक जे त्याला कलर जास्त म्हणजे पिंक कलर म्हणजे पिंक कलरचा जास्त कलर असतो आणि ती वाढत नसते, ते गोल अंजीर असतं आणि हे जे लमकुळ असतं हे अंजीर.
बर बर. हे लमकून राहतं आणि कलर कसा राहतो याचा?
हो, हे कलर याचा असं फिकट क- गुलाबी असतो सर. हम्म.
ती जास्त गुलाबी आहे ती.
हा, ते जास्त पिंक कलर असते, साईजमध्ये तो जास्त मोठा असतो.
आणि साईजमध्ये काय फरक? पुरा भागामध्ये सर्वात जास्त मिठा बहार जास्त घेतात, तर तुमच्याकडे कोणत्या बहाराचं नियोजन असतं?
सर आता आमच्याकडं जून जुलैला छाटणी केली जाते.
हां हां
आणि छाटणी जून जुलैला केल्यानंतर अं, खट्टा बार अं, पण मिठा बार पण दोन्ही पण हे संगत चालू होता सर.
हां
याच्यामध्ये खट्टा बार संपल्यानंतर लगेच फेब्रुवारीनंतर हा बाग बंद पडतच नाही, मिठा बार पण चालू होऊन जातो सर पाण्याचं नियोजन असल्यानंतर.
हां हां. म्हणजे आता सध्या सध्या खट्टा बहार आहे, ही कधी पण सुरू होईल तुमचा आता?
हा खट्टा बार आहे आता. हा तर एक सर पंधरा वीस दिवसानंतर चालू होऊन जाईल.
म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे आजची तारीख, म्हणजे ऑक्टोबर एंडला सुरू होईल का?
हा हे ह्या महिन्यात शेवट शेवट चालू होऊन जाईल, पंचवीस सुरू होऊन जाईल सर.
आणि तो कधीपर्यंत राहील सुरू आता तो?
तो सर कंटिन्यू मे पर्यंत चालू राहील सर.
मग खट्टा आणि मिठा कसं तुम्ही बायफर्केट करताय, कसं वेगळं?
सर आम्हाला क- म्हणजे समजतच नाही, खट्टा बार संपला की मिठा बार चालू झाला काहीच समजत नाही.
हां हां.
चालू झाला म्हणजे एकदा नॉनस्टॉप चालतोच सर.
हे जे तुमचं अंतर आहे ते अंतर कसं आहे?
हम्म. सर चौदा ते पंधरा फुट आहे.
बर,
शक्यतो त्याला पंधरा फुटाच्या पुढेच अंतर पाहिजेत, कारण की जे दमट वातावरण जास्त म्हणजे दाटी झाल्यानंतर दमट वातावरण जास्त होतं झाडामध्ये, त्याच्यामुळं रोगराईला अं, अनुकूल वातावरण होऊन जातं सर.
हां हां, बर, हां,
हे.
बर,
त्याच्याकरता जास्त खेळती हवा असल्यानंतर ना अं, झाड पण चांगलं होतं आणि त्याला रोगराईचं प्रमाण कमी वाजतं सर.
हां हां, बरोबर. आणि तुमचं हे उत्पादनाची लेवल कशी आहे आता?
सर उत्पन्नाचे लेवल म्हणजे एक झाड कमीत कमी एक पन्नास किलोच्या पुढेच देत.
देतं.
त्याला आपलं लोकलच मार्केट इथं एक चाळीस ते पन्नास रुपये किलोप्रमाणे इथून घेऊन जातात व्यापारी.
हां, हे दीड एकरचा भाग आहे ना हा एक, आणि तो दीड एकरचा आहे.
हा दीड हा हा मला दोन्ही मिळून अं, सोळाशे कॅरेट माल निघाला मागच्या वेळेस, पैशामध्ये बारा लाख रुपये.
हे सहा वर्षाचा, तो पाच वर्षाचा. किती तुमचं उत्पादन येत असेल पण पैशामध्ये?
बरोबर.
सर, हे दोन वर्षापूर्वी अं, हे नव्हतं आपल्या शेतामध्ये आणि नेमॅटोड नव्हता.
निमेटोड नव्हता.
तर ज्यावेळेस नेमॅटोड आल्यानंतर अं, झाड पण जास्त अं, रोगाला बळी पडत पडतंय सर.
बर.
कारण की अं, फळगळ बी होती आणि पत्ता जो जो तांबोरा झाला, पिवळा तांबोरा झाला, तांबेरा त्याचं प्रमाण जास्त वाढलं आणि त्याच्यावर थ्रिप्स आणि लाल कोळीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
हां. तांबेरा जास्त येतोय, फळगळ. बर.
प्रतिकारक शक्तीच नाही सर त्या झाडामध्ये.
फळ फळगळ होते का आणि फळाचा आकार?
होते सर, छोटाच असतो सर ते.
तुमचं निरीक्षण जे आहे ना एकदम बरोबर आहे. ह्या निमेटोडने काय झालं आहे की जी अन्नद्रव्ये पिकाला मिळायला पाहिजेत ते मिळत नाहीत, पाणी पण ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत. आणि जर पिकाला, कोणत्याही पिकाला जर सगळ्या प्रकारची अन्नद्रव्ये मिळाली नाही तर त्याच्यामधला जो काटकपणा आहे तो कमी होतो आणि ती रोग आणि किडीला प्रतिकार करण्याची शक्ती त्याची घटते आणि त्यावर रोग आणि किडीचं प्रमाण वाढतं. तर ह्या निमॅटोडमुळे तसंच झालेलं आहे की तुम्हाला वरे अन्नच जायना, त्यामुळे त्यामुळे तुमचा फळगळ होते, फळाचा आकार कमी होतोय, तांबेरा वाढतोय, थ्रिप्स वाढत आहेत, कोळी वाढतंय. तर तुम्हाला एनकेन प्रकारे आता ह्या निमॅटोडचं कंट्रोल जर केल्यानंतर तुम्हाला ज्या बाकीच्या ज्या पांढऱ्या मुळ्या येतील त्या पांढऱ्या मुळ्यापासून तुमचे वेगळे अन्न अन्नघटक तुम्हाला त्या पिकाला मिळू शकतात.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला ज्यावेळेस जैविक नियंत्रण करता त्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जास्त प्रमाणात असणं गरजेचं आहे, कारण ते हे जे उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशी असतात त्यांचं ते खाद्य असतं. त्यामुळे तुम्हाला नियमित शेणखत चांगलं कुजलेलं पण त्यामध्ये टाकावं लागेल. हा जो तुमचा निमॅटोड आहे म्हणजे त्याला मराठीमध्ये सूत्रकृमी म्हणतो. हा जो सूत्रकृमी आहे हा जमिनीमध्ये राहतो आणि तो आपल्या डोळ्याने अजिबात दिसत नाही, एवढा लहान सूक्ष्म असतो तो. ज्यावेळेस आपली मशागत वगैरे होती त्यावेळेस आपल्या मुळ्या तुटतात, म्हणजे इजा होते त्यामध्ये, आणि त्या मग त्या जखमेमधून तो जो निमॅटोड आहे, जो सूत्रकृमी आहे, तो मध्ये जातो मुळ्यामध्ये, आणि मुळामध्ये गेल्यानंतर तो तिथल्या मधल्या जी पेशी आहेत तो पेशी खायला लागतो आणि पेशी खात खात गेल्यानंतर तो जागची जागेवर त्याच्यावर त्या गाठी तयार करतो. त्याला इंग्रजीमध्ये मेलाडोगायनी स्पेसिस म्हणतात त्याला. आणि त्या गाठी हळूहळू त्याचा आकार आणि संख्या वाढत जाते. मधल्या गाठी तयार झाल्यानंतर बऱ्याचशा पेशी मरतात आणि अन्न शोषून घेण्याचं, पाणी शोषून घेण्याचं ती मुळाची जी कार्यक्षमता आहे ती कमी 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 होत जाते. म्हणजे पिकाला अन्न अन्नद्रव्य मिळत नाही पाहिजे त्या प्रमाणात, पाणी मिळत नाही, त्यामुळं त्याची वाढ खुंटते, कमी होते आणि त्याला फलधारणा पण कमी होते, झाली तरी फळं लहान म्हणजे हे होतात. दोन प्रकारे याचं तुम्हाला नियंत्रण करता येतं, एक रासायनिक पद्धतीने आणि दुसरं जैविक पद्धतीने. याच्यामधली रासायनिकपेक्षा जैविक पद्धत जी आहे ती फार परिणामकारक आहे आणि स्वस्त पण आहे. याच्यामध्ये जी रासायनिक सूत्रकृमीचं व्यवस्थापन आहे त्यामध्ये वेलम प्राईम म्हणून एक औषध मिळतं बघा मार्केटमध्ये, बहुतेक ते बाहेर कंपनीचं असावं. त्याची शिफारस या पिकासाठी नाही, ती फक्त टमाट्यासाठी, परंतु अनेक शेतकरी हे प्रत्येक पिकाला ते वापरतात आणि त्याचे परिणाम त्याला दिसून येतात. एकदा निमॅटोडमध्ये गेल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही औषधाने तो मरत नाही, कारण तिथं औषध तिथपर्यंत पोहोचत नाही. फक्त त्याचा प्रसार इतर मुळामध्ये होऊ नये म्हणून ते वेलम प्राईम तुम्हाला काम करू शकतं ते.
काही दिवसांनी त्याची जी कार्यक्षमता ती कमी होते, प्रोडक्ट राहत नाही, ते उडून जातं ते औषध. तर वेलम प्राईमसाठी सुद्धा तुम्हाला वर्षातून एक दोनदा तुम्हाला ते सोडावं लागेल. नंबर एकचा मुद्दा. दुसरा जो मुद्दा आहे तो फार महत्त्वाचा आहे, तो आहे जैविकचा. म्हणजे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं एक संशोधन केंद्र येतं छत्रपती संभाजीनगरला, एन ए आर पी किंवा कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर विद्यापीठाचंच आहे, तिथं तुम्हाला याचं जैविक मिळेल. एक तर तुम्ही तिथं बायोमिक्स जे मिळतं ते बायोमिक्स जे आहे ते दोनशे रुपये दोनशे दहा रुपये लिटर आहे काहीतरी, ते तुम्हाला ड्रीपमधून दर महिन्याला सोडावं लागेल. जे शास्त्रज्ञ सांगतात त्याच्यामध्ये निमॅटोडच्या कंट्रोलसाठी तुम्हाला नियमित दोन जैविक सोडावं लागते. त्यामध्ये एक फर्स्ट पाहिलं जे आहे ते trichoderma आणि दुसरं जे आहे तो psecilomysis म्हणून एक आहे जैविक आहे. हे trichoderma आणि psecilomysis जे आहेत ते तुम्हाला ड्रीपद्वारे सोडता येईल, पण ड्रीपच्या ज्या तुमचं जी नळ्या असतात ते काही पर्टिक्युलर भागातच पाणी सोडतात त्या ड्रीपवर त्याची. तर तुम्हाला एक लिटर पाण्यामध्ये पाच ग्राम psecilomysis किंवा पाच ग्राम trichoderma, तुमचा जो पाठीवरचा जो पप आहे त्याचं नोझल काढायचं आणि त्याची पूर्ण जेवढी सावली पडते तिथं ते पूर्ण त्याला त्याला ड्रेंचिंग करायचं. तुम्हाला हे दर महिन्याला सोडावं लागेल तुम्हाला हे, आणि ते स्वस्त येते तुम्हाला psecilomysis आणि trichoderma. तुम्हाला जर शेणखत असेल चांगलं कुजलेलं तर शेणखतामध्ये सुद्धा टाकून तुम्हाला हे देता येईल, ह्याच्यामध्ये टाकता येईल. परंतु ड्रेंचिंग ही फार महत्त्वाची आहे. तुम्ही ज्यावेळेस ह्या psecilomysis आणि trichoderma सोडणार आहात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की तुमच्या जमिनीमध्ये जर शेणखताचं प्रमाण चांगलं असेल, म्हणजे सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर त्या ज्या टाकलेले psecilomysis आहेत किंवा त्या टाकलेले trichoderma आहेत ते त्याच्यावर जगतात, त्यांचं खाद्य येते सेंद्रिय.
हा.
त्यामुळे तुम्हाला नियमित शेणखत जर टाकलं त्याचं मल्टिप्लिकेशन सारखं होत राहतं, म्हणजे एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार, ते वाढत राहतात त्या.
वाढतात ते.
आणि परमनंट तुमच्या जमिनीत जर ओलावा असेल, शेणखत असेल तर त्या कायम बाराही महिने जिवंत राहतात जमिनीमध्ये आणि बाराही महिने चोवीस तास ते काम करत राहतात.
जिवंत जगतात.
म्हणजे हानिकारक ज्या बुरशी आहेत, <coughs> हानिकारक जे जीवाणू आहेत, हानिकारक जे निमॅटोड आहेत त्यांना मुळाजवळ येऊ देत नाही, त्याचं संरक्षण करतात. त्यासाठी तुम्हाला शेणखताचं नियोजनसुद्धा फार करणं गरजेचं आहे. जैविकची ड्रेंचिंग करताना त्यावेळी जमिनीमध्ये ओलावा असणं फार गरजेचं आहे, पहिला मुद्दा. दुसरी दुसरा मुद्दा आहे की त्याच्यानंतर किंवा त्याच्या अगोदर रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशकाची तुम्हाला फवारणी करता येत नाही. तांबेऱ्यासाठी सुद्धा तुम्हाला जिथं ज्यावेळेस पावसाळा जास्त असतो त्यावेळेस आर्द्रता जास्त असते.
बरोबर आहे.
मग आर्द्रता जास्त असली की ही जो तांबेरा आहे त्याचं जे बीज आहेत ते हवेद्वारे पसरतात, पाण्याद्वारे पसरतात, खाली पानं पडतात. ही पानं जी खाली पडतात त्याच्यामध्ये सुद्धा ते रोगकारकच्या बुरशी आहेत तांबेऱ्याच्या, त्या जमिनीमध्येच राहतात. पुढल्या वर्षी आणखी आर्द्रता वाढली की पुन्हा आणखी उठावर धरतात, पुन्हा आणखी पानावर येतात.
त्यासाठी तुम्हाला रासायनिक जी बुरशीनाशकं आहेत ते फवारावे लागतील. अंजिराची छाटणी झाल्यानंतर साधारणतः वीस दिवसांनी म्हणजे ज्यावेळेस कोवळी पाने येतात त्यावेळेस प्रत्येक पंधरा दिवसाला ते दोन प्रकारची बुरशीनाशकं आहेत ती आलटून फालटून फवारणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला बागेमध्ये तांबे राहणार नाही. पहिलं जे बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये chlorothalonil point zero two percent वीस ग्राम अधिक कार्बनडायझिम दहा ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारायचे. त्यानंतर पंधरा दिवसांनी परत कार्बनडायझिम दहा ग्राम अधिक मँकोजेब पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामधून आलटून पालटून फवारायचे. ही फवारणी जी आहे ज्यावेळेस आपण अंजीर काढतो त्याच्या एक महिन्याच्या अगोदर ह्या सतत फवारण्या तुमच्या चालू ठेवायच्या आहे. आपल्याला माहिती आहे की प्राथमिक लागण जी होते ती आपल्या बागेमध्ये जे बुरशी बुरशीयुक्त तांबेऱ्याची जी पानं पडलेली असतात त्यातून होत असतो. त्यासाठी छाटणी झाल्यानंतर संपूर्ण झाडावर, त्याचबरोबर झाडाच्या खाली आणि जमिनीवर तीनशे मेसचं गंधक जे आहे वीस किलो प्रति हेक्टर त्याची धुरळणी करायची किंवा जी पाण्यात विरघळणारं जी गंधक आहे ते वीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये तुम्हाला ही फवारणी करावी लागेल. तर आपल्याला ह्या तांबेऱ्याची तांबेऱ्याचं व्यवस्थापन करता येईल.